भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस म्हणजे काय, I P C अठराशे साठ का रद्द करण्यात आला <clears throat> आणि नवीन जे नवीन आधुनिक गुन्हे, महिलांचे संरक्षण, देशद्रोह या नवीन आधुनिक गुन्ह्यांवर नवीन कायद्याअंतर्गत काय बदल झालेले आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या पद्धतीने बघणार आहोत. त्यामुळे हा आजचा व्हिडिओ जो आहे भारतीय नागरिक, विद्यार्थी तसेच वकिलांसाठी अतिशय उपयुक्त आहे. नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट पी व्ही जोशी आपल्या सर्वांचं जोशी लीगल टॉक या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत की भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस जो आता सध्या I P C अठराशे साठ या जागी लागू करण्यात आलेला आहे, I I P C अठराशे साठ का रद्द करण्यात आला, त्यानंतर आता जे नवीन दोन हजार तेवीसचा कायदा आहे तो आधुनिक गुन्हे जे होते, देशद्रोह होतं किंवा महिलांवरील संरक्षण होतं, या अंतर्गत ज्या नवीन बदल करण्यात आलेले आहेत ते बदल कोणकोणते आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आता आपण हे समजून घेऊ की भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस हा भारतातील नवीन फौजदारी कायदा आहे मित्रांनो. I P C जो अठराशे साठ होता तो रद्द करून भारताचे मूल्य, संविधान आणि सार्वभौमत्व तसेच देशद्रोह या सर्व गोष्टींचा विचारधारा करून हा नवीन फौजदारी कायदा लागू करण्यात आलेला आहे मित्रांनो. आता आपण हे समजून घेऊ की नेमका I P C अठराशे साठ आणि दो बी एन एस दोन हजार तेवीस यामधील काय फरक आहे. एका साईडला आहे I P C अठराशे साठ आणि एका साईडला आहे बी एन एस दोन हजार तेवीस. सगळ्यात पहिला फरक असा आहे मित्रांनो की I P C अठराशे साठ हा कायदा ब्रिटिश काळातील होता आणि बी एन एस हा कायदा भारतीय विचारधारा, नवीन विचारधारा जी आहे त्या अंतर्गत लागू झालेला कायदा आहे. दुसरा फरक असा आहे मित्रांनो की I P C मधली जी भाषा होती ती अतिशय क्लिष्ट होती, अवघड होती, जी आता बी एन एस मध्ये ती अगदी सोप्या भाषेमध्ये मांडण्यात आलेली आहे. तिसरं असं मित्रांनो, I P C मध्ये बरेचसे कलम अतिरिक्त होते, म्हणजे पाचशे अकरा, एकूण पाचशे अकरा कलम होते I P C मध्ये, जे आता नवीन बी एन एस मध्ये जे लागणार नाहीत ते सर्व कलम वगळून फक्त तीनशे अठ्ठावन्न कलम एवढे कलम ठेवलेले आहेत बी एन एस मध्ये. आणि चौथं जे आहे देशद्रोह, आणि आत्ताचा जो नवीन बी एन एस आहे त्याच्यामध्ये देशद्रोहाबद्दल पण सांगितलेले, भारताचे जे सार्वभौमत्व आहे आणि अखंडता आहे याबद्दल सुद्धा प्रॉपर व्याख्या केलेल्या आहेत, ज्या की पहिल्या ह्याच्यात नव्हत्या. ते हे मुख्य बदल या दोन्हीमध्ये आहेत. आता आपण हे समजून घेऊ की काय उद्देश होता की नवीन बी एन एस आणायची गरज पडली.
ह्याचा जो मेन उद्देश आहे मित्रांनो तो म्हणजे जलद न्याय व्यवस्था. आपल्याला जो न्याय पाहिजे होता तो फास्ट आणि लवकर पाहिजे होता, कारण जस्टिस डिले आणि जस्टिस डिनाईड, जर कायदा न्याय द्यायला जर वेळ झाला तर तो न्याय नाही असं आपण म्हणतो. त्यामुळे आपल्याला न्यायव्यवस्था ही अत्यंत पारदर्शक आणि जलद बनवायची होती, त्यामुळे आपण बी एन एस दोन हजार तेवीस आणला मित्रांनो. पीडित केंद्रित व्यवस्था म्हणजे काय की बऱ्याच वेळेला पीडितांना असं वाटायचं की मी एफ आय आर नोंदवली आहे, माझ्यावर अत्याचार झाला आहे, पण तरीही मला न्याय मिळत नाही, न्यायव्यवस्था काय काम करते. तर त्यामुळे आपण आत्ताची जी व्यवस्था बनवलेली आहे बी एन एस अंतर्गत ती पीडित केंद्रित व्यवस्था बनवलेली आहे. आणि चौथं, आधुनिक गुन्हे जे होते, आता नवीन प्रकारचे जे गुन्हे येऊ लागले त्याच्यावर एक नवीन पद्धतीचा कायदा आणण्याचा प्रयत्न नवीन कलम इन्सर्ट करून आपण या नवीन बी एन एस थ्रू केलेला आहे. आता आपण हे समजून घेऊया की बी एन एस आणल्यानंतर काय काय फायदे झालेले आहेत मित्रांनो. आता महिलांवरील म्हणजे नवीन आधुनिक जे गुन्हे होते ते गुन्हे कोणते कोणते होते आणि नवीन ह्याच्यामध्ये काय काय करण्यात आलं. मॉब लिंचिंग, मॉब लिंचिंग हा असा गुन्हा आहे, आपल्याला माहिती आहे की मुंबईला तीन संतांना सर्व ह्यांनी मिळून मारहाण केली आणि त्याच्यात त्यांचे मृत्यू झाले. तर हे जे मॉब लिंचिंगचा जो गुन्हा होता तो आता स्वतंत्र गुन्हा म्हणून ट्रीट केला जाईल आणि त्या अंतर्गत खटला चालवला जाईल. हे नवीन बी एन एस नुसार बदल झालेला आहे. दुसरं, हिट अँड रन केसमध्ये सुद्धा कडक कारवाई होणार आहे. त्याच्यानंतर महिलांवरील जर का गुन्हे असतील तर त्यामध्ये सुद्धा कडक कार्यवाही केली जाणार आहे. आणि अल्पवयीन मुलींवर जर का अत्याचार केले असतील तर त्या केसमध्ये सुद्धा कडक शिक्षा, शिक्षेमध्ये वाढ आणि मृत्यूदंड किंवा जन्मठेप अशा पद्धतीच्या कडक शिक्षा केलेल्या आहेत. आपल्याला माहितच आहे की निर्भया केसपासून आपण या बी एन एसमध्ये नवीन बदल केलेले आहेत. आता आपण हे समजून घेऊया की बी एन एसमुळे आता आपल्याला काय काय होणार आहे. आता महिलांचे जे काही गुन्हे होते, महिलांचे बलात्काराचे प्रकरण होते, तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला नवीन बी एन एसच्या कलमांमुळे जलद पद्धतीने चौकशी करता येईल, जलद पद्धतीने न्याय देता येईल. तसेच जी महिला पुढे होऊन सांगत नव्हती, कारण का सांगत नव्हती, कारण पुढे आल्यामुळे तिच्या चारित्र्याला धोका होता, त्यामुळे तिची जी आयडेंटिटी आहे तिची जी आयडेंटिटी आपण गोपनीय ठेवणार आहोत आणि तरीही तिला लवकरात लवकर न्याय कसा द्यायचा हे आपण नवीन बी एन एसमध्ये पाहणार आहोत. तर अजून काय बदल करण्यात आले की जे डिजिटल पुरावे आहेत ते सुद्धा आता ग्राह्य धरलेले आहेत, त्यामुळे याच्यामुळे न्यायव्यवस्थेला बऱ्याचशा गोष्टी लवकरात लवकर करता येतील आणि ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा न्यायव्यवस्थेला न्याय देण्यासाठी आणता येईल. त्यामुळे नवीन बी एन एसच्या नवीन कलमामुळे आपल्याला आधुनिक गुन्हे जे होते की जे आपल्याला पकडता येण्यासारखे नव्हते, जसं डिजिटलमध्ये फसवणूक करणे हे नवीन गुन्हा आहे. त्याच्यानंतर मॉब लिंचिंगचा हा नवीन गुन्हा आहे. सामूहिक अत्याचार जे करायचे म्हणजे संघ संघटित गुन्हे जे करायचे त्याच्यावर सुद्धा कडक कार्यवाही आता नवीन आलेल्या बी एन एसमध्ये केलेली आहे. तसेच चाइल्ड आणि वुमनवर सुद्धा जर का काही गुन्हे होत असतील तर त्यावर सुद्धा कडक कार्यवाही या नवीन आलेल्या बी एन एसमध्ये होणार आहे. तर एकंदरीत काय काय फायदे केलेले आहेत अजून त्यांनी डिजिटल एफ आय आर आणलेली मित्रांनो, की आपल्याला घर बसल्या आपण डिजिटल एफ आय आर नोंदवू शकतो. हा नवीन बी एन एसमध्ये आणलेला फायदा आहे. दुसरं, ऑनलाईन पद्धतीनं जे काही तुमचे पुरावे असतील ते सुद्धा आता ग्राह्य धरले जाणार आहेत. डिजिटल पुरावे, त्याच्यासाठी पहिल्यांदा आपल्याला सर्टिफिकेट द्यावं लागायचं, पण आता ते ग्राह्य धरले जाणार आहे. अजून जे काय म्हणजे हेल्पलाईन नंबर बरेचसे काढलेले आहेत मित्रांनो. तर अशा पद्धतीनं अशा सर्व बी एन एसच्या कलमांमुळे आपल्याला आता न्यायव्यवस्थेवर लवकरात लवकर आणि जलद न्याय मिळवण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. एकंदरीतच आपण असं म्हणू शकतो की आत्ताच्या कायदा कशामुळे कशा कशामुळे आणला की न्यायव्यवस्था ही पारदर्शक म्हणा बनवायची होती त्यांना, त्यानंतर न्यायव्यवस्था ही फास्ट बनवायची होती त्यांना, पीडितांना लवकर न्याय मिळवायचा होता त्यांना, आणि नवीन जे आधुनिक गुन्हे होते त्यावरील नवीन कलम इन्सर्ट करून त्यावर शिक्षा आपण आणलेली आहे. तर या सर्व गोष्टीसाठी नवीन बी एन एस म्हणजे भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस हे लागू करण्यात आलेलं आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपले जर का काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.